मी नम्रता देखणे, Yashovani Diwali Anka वीसशे पंचवीससाठी माझा हा लेख वाचते आहे. त्याचे नाव आहे माझी मैत्रीविषयीची भूमिका. माझी मैत्रीविषयीची भूमिका. जीवनात प्रगती करण्यासाठी आणि ते आनंदी ठेवण्यासाठी बऱ्याच गोष्टी आणि साधने आवश्यक आहेत. पण जेव्हा मैत्रीचे एक साधन प्राप्त होते तेव्हा सर्व साधने आपोआपच एकत्र होतात. खरा मित्र असणे ही सुदैवी गोष्ट आहे. ती एक अशी व्यक्ती असते की जी आपल्याला आवडते, तिच्याबद्दल आदर वाटतो आणि वारंवार भेटण्याची इच्छा होते. मैत्री ही भावना दोन व्यक्तींना अंतःकरणापासून आणि निस्वार्थपणे जोडते. जेव्हा गरज भासते तेव्हा नेहमीच मित्र मदत करतो, योग्य गोष्टी करण्याचा सल्ला देतो. पण सध्याच्या जगात सच्चा मित्र मिळणे फारच कठीण आहे. मित्र असतात म्हणजे असे नाही की ते एकत्र राहतात. मित्र एकमेकांचे हितचिंतक असतात. एकमेकांच्या हिताची इच्छा असणे आणि एकमेकांच्या आनंद आणि प्रगती आणि समृद्धीसाठी प्रयत्न करणे म्हणजे मैत्री होय. खऱ्या मित्राचा विश्वास हा प्रेमाचा पाया असतो. मैत्री असं नातं आहे जे इतर कोणत्याही नात्याने तोलता येत नाही. इतर नात्यात आपण सौजन्याने वागतो, पण मैत्रीत मुक्त मनाने आयुष्य जगतो. म्हणून मित्राला अविभाज्य हृदय असे म्हणतात. मित्र बनवणे ही एक कला आहे. जेव्हा मित्र एकमेकांबद्दल दयाळू आणि सहनशील नसतात तेव्हा मात्र मैत्री संपते. खोटा मित्र नेहमीच स्वार्थासाठी मैत्री करतो, जी फार काळ टिकत नाही. अशा मित्रांपासून सावध राहावे. परस्पर विश्वास, आपुलकी, खऱ्या मनाने प्रेम करणे ही चांगल्या मित्राची ओळख आहे. माणूस एक समाजप्रिय प्राणी आहे. अनेक लोकांशी त्यांचा संबंध येतो, पण सर्वांशीच त्याचे घनिष्ठ संबंध होत नाहीत. त्यासाठी समान विचार, समान वयोगट, समान उद्योग असे काहीतरी असते. आपली नेहमीच इच्छा असते की मैत्री ही आयुष्यभर टिकावी. असा क्षण कधीही येऊ नये की जेव्हा मैत्री तुटेल. अनुभव घेतल्यानंतरच मैत्री करावी. जेव्हा हळूहळू मैत्रीची परीक्षा होत जाते तेव्हाच मैत्रीचा भक्कम पाया मिळतो. मैत्रीचे कोणतेही नियम नाहीत, म्हणूनच कोणाबरोबर मैत्री करावी याचेही निश्चित नियम असत नाहीत. मैत्री लहान मुले, तरुण आणि वृद्ध कोणामध्येही होते. बऱ्याचदा समवयस्कांबरोबर मैत्री असलेली आढळते, त्याला कधी अपवादही असतात. जीवनात अनेक प्रकारे एका सहचराची गरज असते. ती गरज एक सच्चा मित्र पूर्ण करतो.